नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळा चालू झाला की आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये कलिंगड, टरबूज हे आणलेच जातं. तर आज आपण टरबूजाची साल फेकून न देता त्यापासून खमंग खुसखुशीत थालीपीठ बनवणार आहोत. तर बघा, इथे मीडियम आकाराचा हा टरबूज होता, ज्याचा आतला रेड भाग आपण काढून टाकला आहे आणि जे त्याची साल आहे त्याच्यामागे जे हिरवं टणक असं कवच असतं ते सुद्धा आपल्याला काढून टाकायचं आहे आणि हा जो पांढरा पोर्शन आहे तो घ्यायचा आहे. आणि मोठ्या होलच्या किसणीवर आता आपल्याला ही टरबूजाची जी साल आहे ती किसून घ्यायची आहे. किसल्यानंतर मात्र एखाद्या वाटीने किंवा कपाने याला मोजून घ्यायचं आहे. तर साधारण 2 कप इतका हा टरबूजाचा साल किस भरलेला आहे. यामध्ये आता आपण पाव चमचा हिंग, 1 चमचा मीठ साधारण टाकलं आहे. मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा भरून आपल्याला यामध्ये धना पावडर टाकायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, 1 चमचा आपल्याला यामध्ये ठेचून घेतलेला लसूण टाकायचा आहे आणि 3 चमचे फ्रेश दही टाकायचं. आता परफेक्ट दही कसं लावायचं याची रेसिपीसुद्धा पूनम बेसिक रेसिपीवर मी आधीच अपलोड केली आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की सर्च करा, तुम्हाला नक्की सापडेल. हे सर्व पदार्थ व्यवस्थित मिक्स करायचे आणि यावर झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवायचं. एक 10 मिनिटं झालेली आहे, हे मिश्रण छान मुरलेलं आहे. थोडंसं सैलसर होतं हे 10 मिनिटानंतर अजूनच. आता यामध्ये आपल्याला एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कट करून टाकायचा, थोडी कोथिंबीर आणि 2 छोटे चमचे पांढरं तीळ टाकायचं आहे. आता आपण यामध्ये पिठं टाकणार आहोत. तर 1 कप ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे, अर्धा कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, अर्धा कप चना डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ टाकायचं आहे आणि अर्धा कप यामध्ये आपल्याला तांदळाची पिठी टाकून घ्यायची आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जर हे पीठ प्रमाणापेक्षा जास्त सैलसर वाटत असेल तर अशा वेळी यामध्ये ज्वारीचं पीठ वाढवायचं, त्यामुळेच हे थालीपीठ खूप खमंग होतात. आणि खूप घट्ट वाटत असेल तर थोडंसं आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकून घेतलं तरीही चालेल. तर मी थोडंसं पाणी यामध्ये वाढवून घेतलेलं आहे. तर टरबूजाची जे किस आपण तयार केलं आहे त्यानुसार हे पाणी कमी जास्त लागू शकतं. लगेचच आपण याचे थालीपीठ तयार करायला घ्यायचे. असं सैलसर पीठ मस्त मी भिजवून घेतलं आहे. आता काय करायचं, एक कॉटनचा रुमाल मी ओला करून घेतला आहे, त्यावर थोडं पाणी टाकायचं अजून आणि आवश्यकतेनुसार किती छोटा मोठं थालीपीठ करायचं त्यानुसार ते हाताने असं पसरवून घ्यायचं. पण हाताने पसरवत असताना थोडा पाण्याचा हात लावायचा, म्हणजे एकसारखं ते पसरवलं जातं आणि पीठ हाताला चिटकत नाही आणि असे होल करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर मी एकीकडे लोखंडाचा तवा मीडियम फ्लेमवर गरम करून घेतला आहे. त्यावर 1 चमचा तेल व्यवस्थित पसरवायचं आणि तयार केलेलं थालीपीठ टाकून घ्यायचं आहे. वरतून थोडीशी तीळ टाकून घ्यायची आहे.
आणि झाकण ठेवून आपल्याला मीडियम फ्लेमवर खमंग होईपर्यंत हे चांगलं शेकून घ्यायचं आहे. एकीकडे पहिलं थालीपीठ आपलं शेकलं जाते तोपर्यंत आपण दुसरं तयार करून ठेवायचं. तीच पद्धतीने आपल्याला रुमालाला पाणी लावून आवश्यकतेनुसार गोळा घेऊन हाताने असं थापून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, एकीकडे हे पहिलं थालीपीठ आपलं छान खमंग असं भाजलं गेलेलं आहे किंवा शेकलं गेलं आहे. यावर पुन्हा तेल सोडायचं आहे. तुमच्याकडे पांढरं लोणी असेल घरचं तर ते वापरा, त्याने तर अजूनच चविष्ट हे थालीपीठ लागतात. दोघं साईडने खमंग खरपूस झालं आहे. आता ते काढून घ्यायचं आणि दुसरं थापलेलं थालीपीठ पुन्हा तव्यावर तेल टाकून शेकून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण सर्व थालीपीठ तयार करायचे आहे. शक्यतो गरमागरम हे थालीपीठ सर्व करावे. आता मी दुसरंसुद्धा या ठिकाणी तयार करून घेतलेलं आहे. तुम्हाला माझ्या ह्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा की कशा वाटतात रेसिपी. तर इथे आपलं दुसरं थालीपीठ रेडी आहे. त्यासोबत मी कैरीचा ठेचा सर्व केलेला आहे आणि टमॅटो सॉस सर्व केला आहे. तुमच्याकडे दही असेल तर दही तुम्ही यासोबत सर्व करू शकतात आणि पांढरं लोणी मी यासोबत सर्व केलं आहे. तुम्हीसुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.